Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेंद्र भारूड यांची नंदुरबार जिल्हाधिकारी म्हणून बदली झाली आहे. त्यांनी नंदुरबार जिल्हाधिकारी पदाचा पदभारही घेतला आहे. सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून प्रकाश टी वायचळ रुजू झाले आहेत. डॉक्टर राजेंद्र भारूड यांची बदलीनिमित्त सोलापूर जिल्हा परिषदेच्या वतीने सोमवारी रंगभवन सभागृहात निरोप समारंभ तसेच जिल्हा परिषदेचे नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून वायचळ हे रुजू झाल्याने त्यांच्या स्वागतानिमित्त स्वागत समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. डॉक्टर भारूड यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा पदभार घेतल्यानंतर गेल्या 3 वर्षात सोलापूर जिल्हा परिषद गतिमान पद्धतीने काम केलं. जिल्हा हगणदारीमुक्त करण्यामध्ये त्यांचे योगदान मोठे आहे. शिवाय त्यांनी केलेले झिरो पेंडन्सीचं काम राज्यभरात कौतुकाचा विषय बनला. स्वच्छ भारत मिशनच्या माध्यमातून केलेलं गटारमुक्त आणि डासमुक्त गाव संकल्पना राबवून जिल्ह्यातील 200 ग्रामपंचायती गटारमुक्त केलं. निर्मलवारीची संकल्पना घेऊन गेल्या 3 वर्षात प्रत्येक वारी जिल्हा परिषदेने मोठा पुढाकार घेतला. प्रसंगानुरूपे तत्काळ योग्य निर्णय घेणारा अधिकारी अशी त्यांची एक ओळख झाली होती. शेवटच्या टप्प्यात मात्र जिल्हा परिषदेतील कर्मचारी संघटनेतील गटबाजीमुळे एक गट त्यांच्यावर नाराज होता. काहीही असो, सोलापूर जिल्हा परिषदेचे CEO म्हणून डॉक्टर भारूड यांनी केलेलं काम सर्वांच्या स्मरणात, विशेषतः ग्रामीण भागातील महिलांच्या स्मरणात राहण्यासारखे आहे. रंगभवन सभागृहात घेण्यात येणाऱ्या या सोहळ्यास पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित राहावेत असे आवाहनही जिल्हा परिषदेच्या वतीने करण्यात आलं आहे.